आज अ, कालच्या दिवशी या ठिकाणी आमचा एक तरुण तडफदार कार्यकर्ता पवन याने हां पवन याने विजयंतीची जी लमान त्याच्यामधील जात आहे ती एस टीमध्ये आरक्षित व्हावी आणि हैदराबाद गॅजेटनुसार त्याचं आरक्षण मिळावं याकरता त्याने दुर्दैवाने आत्महत्या केलेली आहे. आणि हैदराबाद गॅजेटनुसार त्याची जी मागणी होती ते खूप पूर्वीपासून होती. शासनाकडं आम्हीही मागणी केलेली आहे की हैदराबाद गॅजेटच्या ज्या नोंदी आहेत त्या पद्धतीनं तंतोतंत लागू व्हावे आणि त्या त्या जातींना योग्य न्याय मिळावा अशा प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. तरुणांना माझं आव्हान आहे की संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही. आपण कृपया आपल्या मागण्या भांडून घेऊ, संघर्षाने घेऊ, आम्ही तुमच्यासोबत आहोत, परंतु आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल आपण उचलू नये. आपण आपल्या कुटुंबाचा, समाजाचा, पर्यायाने आपल्या परिसराचा विचार करावा आणि अशा अंतिम टोकापर्यंत कोणी जाऊ नये ही विनंती मी आपल्या माध्यमातून त्यांना करतो.
लुक काय मागणी काय करणार शासनाकडे नुकसान भरपाईची?
आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून जसं मराठा समाजातील आंदोलनातील जे आत्महत्याग्रस्त युवक होते त्यांना शासनानं मदत केली, दहा लाखाची मदत केली, कुटुंबातील व्यक्तीला नोकरीची मदत केली, त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करू आणि आमच्या स्तरावर म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद स्तरावर जी काही त्यांना मदत करता येईल ती मदत आपण या ठिकाणी करणार.